तुझा हात परिस माझा लोखंडी ग झुला, हात परिस लागता झुला सोन्याचा झाला, झुला सोन्याचा झाला. तू मधाळ मधाची गोडी, तू माईची दिवाळी, तू मधाळ मधाची गोडी, तू माईची दिवाळी, चूल पेटली पेटली, तुझ्या नशिबी सदाची होळी. कोण्या येड्या सटवाईन तुझ करम लिवाल, तुझ जगन मरण चार भीतीत चिनल, टाक टाकून गेली, नाही वाटली तिला लाज. घरादाराच सार सार तुझ्या डोईवरी ओझ, सटवाईला विचारीन जाब, काय दुश्मनी होती, दिली साऱ्यांना आझादी, माय गुलामीत होती. खूप सोसले तू आई, मिळो मला नवी वाट, खूप सोसले तू आई, मिळो मला नवी वाट. व्हावी तुझ्याच नावान नव्या युगाची पहाट, व्हावी तुझ्याच नावान नव्या युगाची पहाट. तुझ्या कपाळीचा डाग माझ्या घामान पुसावा, तुझ्या कपाळीचा डाग आमच्या घामान पुसावा. नव्या युगाचा दिवस तुझ्या मर्जीनं उगावा, तुझ्या मर्जीनं उगावा, तुझ्या मर्जीनं उगावा.